आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
रविवारी नऊ नोव्हेंबर रोजी भरणेवाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री मान्य दत्तात्रय भरणे यांच्या उपस्थितीमध्ये सोलापूर महानगरपालिकेचे माजी उपमहापौर विष्णू पैलवान निकंबे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकृतरित्या प्रवेश केला. कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी राष्ट्रवादी परिवारामध्ये स्वागत करत पुढील यशस्वी राजकीय वाटचालीसाठी यावेळी सदिच्छा व्यक्त केल्या. सर्वांनी मिळून एकजुटीनं, एक दिलानं काम करून सोलापूर महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवकांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करावा, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. विष्णू पैलवान निकंबे यांनी सोलापूर महानगरपालिका दोन हजार सतरा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सोलापूर महानगरपालिकेचे उपमहापौर पद भूषवलं आहे. दोन हजार सतराच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये शिवसेना या पक्षाकडून विष्णू निकंबे यांना उमेदवारी देण्यात आली होती. यावेळी विष्णू पैलवान निकंबे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सदैव शिव शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी वैचारिक भूमिकेवर आधारित विचारधारेतून संघटनात्मक आणि सामाजिक बांधिलकी जपत आली आहे, असं ते म्हणाले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तरे, माजी नगरसेवक गणेश पुजारी आणि अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.